पण खरं सांगू का, ज्या दिवशी बापाची छत्री हरवल्या जाते ना, मग मात्र उन्हाळपणा करून चालत नाही. जबाबदारी अंगावर पडते दादा. किती बाप दाखवू तुम्हाला असे. बाप निष्ठुर नसतो, फक्त बाप तुम्हाला दाखवत नाही, त्याला पात्र रंगवावं लागतं घरामध्ये. तसं नाविलाज आहे बापाचा. बाप प्रेम करत नाही असं नाही. आळंदीला आळंदीला जर पंढरपूरला संस्था आहे आपल्या, पंढरपूरला लांबून लांबून मुलं घेऊन बाप येतात का नाही सोडवायला पंढरपूरमध्ये? तुम्ही कधीतरी एखाद्या बापाचं निरीक्षण करा. आपला मुलगा सोडला आणि नाहीतर आळंदीमध्ये पंढरपूरला शिकायला श्रीमंताची लेकर नाही जातात, गरिबाची लेकर. गरिबाची लेकर पंढरपूरलाच का येतात, आळंदीलाच का शिकतात? त्याचं कारण आहे आमच्या अनाथाची माय पंढरपूर आणि आळंदीत बसली. अनाथ आहे. आपला मुलगा सोडला एखाद्या आश्रमात, आता हे हे बघत असतात, त्यांच्याकडे संस्था आहे, यांचे विद्यार्थ्यांचे पालक ज्या वेळेला सोडवायला येतात, मुला देखत अश्रू अनावर होतात, पण कळू देत नाही डोळ्यात अश्रू आले तर, कारण याच्या देखत रडलो तर हा राहणार नाही. पेटी एका कोपऱ्यात ठेवल्या जाते राव. लई गरीब लेकरं यांच्या संस्थेवरती फी सुद्धा भरू शकत नाही, अशी गरीब लेकरं हे सांभाळतात राव दोघं. आणि ज्या वेळेला बाप परत फिरतो ना, डोळ्यात मोत्यासारखे अश्रू तरंगलेले असतात. असे बाप पाहिले मी काही. मुलगा सोडल्यानंतर घरी पोहोचेपर्यंत रडत जाणारे बाप पाहिले मुलगा सोडल्यावर. कसं निष्ठुर म्हणता बापाला? मला वाटतं तुम्ही रडाल सगळ्यात खरं सांगितलं तर. मला तुम्हाला विचारायचं बहिणी, तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत आहे माहिती का? माहेरात तुमचा म्हातारा बाप जिवंत आहे. एकदा का माहेरातला बाप गेला की दिवाळीच्या सणाचा आनंदच गेला तुमच्या. बाप बाप असतो रे, नाही सर रे दादा बापाची. लई मोठा बंगला बांधा, लई मोठा बंगला बांधा, पण तुमच्या बंगल्याच्या वट्ट्यावर तुमचा म्हातारा बाप बसलेला असावा. लई शोभा असते दादा त्या बंगल्याला. पण वट्ट्यावरचा बाप गेला का बंगल्याची शोभा जाते. सगळ्यात जास्त जीव मुलीत असतो बापाचा. जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत हक्काचा उमरा आहे तुम्हाला चपला सोडायला. बाप गेला का समजायचा आता हक्काचा उमरा नाही राहिला. बाप असताना तुम्ही किती वाजता जा, कोणाच्या परवानगीची गरज नाही. जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत तुम्ही तिथलच्या मुलगी आहात. ज्या दिवशी बाप गेला आता तुम्ही मुलगी नाही राहिल्या, पाहुण्या झाल्या, पाहुण्या. किती आधार असतो मुलीला बापाचा. आणि मुलीचाही सगळ्यात जास्त जीव बापात असतो बरं का. ती राहायला सासरमध्ये, पण माहेर मधला बाप रोज तिच्या डोळ्यापुढं असतो.
ज्या दिवशी तुमचा विवाह झाला, तुम्हाला गळ्यात पडून रडायला सगळे सापडले. तुमचे मामा मामी काका काकू, तुमचा बाप सापडला नाही सापडला. तो मंडपाच्या एका कोपऱ्यात बसलेला असतो, दोन्ही गुडघ्यात मुंडकं घालून एकटाच बाप रडतो. आपल्या मुलीचे गुण आठवतो, लेकरानं कधी हट्ट धरला नाही, शब्द मोडला नाही. ज्याच्यासोबत संबंध केलाय तो वागवील का आत्महत्या करायला प्रवृत्त करील सांगता येत नाही. एकटाच रडतो. दोन चार लोक धरून आणतात, चला मुलगी वाटी लावायची. विचारा त्या बापांना काय दुःख असतं मुलगी वाटी लावताना. ज्याने वाटी लावली त्यांना विचारा. काळजाचा तुकडा तोडून हातात द्यायचा आहे दुसऱ्याच्या, केवढा मोठा दाता असतो बाप. अरे मुलगी ज्या वेळेला बापाला दोन चार लोक धरून आणतात, सगळ्याकडे हळू जाणारी मुलगी बाप पाहिला का पळत सुटते, मोठ्यानं हंबरडा फोडते आणि तो बाप सुद्धा ढोरागुळासारखा रडतो गड्या. कडाभर मिठी मारते, मिठी सुटत नाही. चार चार लोक मिठी सोडतात. प्रेम प्रीतीची बांधले ते न तुटे काही केले, नाही सुटत मिठी. मिठी सोडल्या जाते, मुलीला गाडीत बसवल्या जाते, हळूहळू गाडी सुरू होते. काय आठवलं कुणास ठाव त्या बापाला, गरकन फिरला, सुरू झालेली गाडी उभी करतो आणि तुमच्या बाजूला नाही, जावयाच्या बाजूला जातो. ड्रायव्हर काच खाली करतो. ऐका नाही इथं इथं किती मार्मिकता आहे. तुमचा बाप कधी झुकलेला नाही, कोणापुढे असा वाकून त्याने नमस्कार केलेला नाही, पण आज तुमच्या करता, आपल्या मुली करता तो बाप जावया पुढे असा वाकून हात जोडतो आणि काय सांगतो माहितीये का? जावई बापू लय लाडात वाढवलं राव, काळजाचा तुकडा तोडून मी हातात दिलाय तुमच्या. जर एखादी चूक झाली ना, तिला फारसं कळत नाही अजून, एखादी चूक झाली तिची नाही तिच्या बापाची समजायची आणि गुन्हा पदरात घेत जायचा. तिच्याकरता हा तिचा बाप तुमच्या पुढं कायमचा झुकलेला राहील, त्याचं नाव बाप आहे. जावया पुढे झुकावं लागतं त्याला. बाप कष्टाचा कावाडी. दिवाळीच्या सणाला बाप जातो. ऐकायचं का दुःख बापाचं? सगळ्या घरातल्या लोकांना कपडे करतो. म्हातारीला लुगडा आणेल, नातवांना कपडे आणेल, सोनाला साडी आणेल, लेकीला तर पैठणी आणेल. पण कधीतरी त्या बापाकडं पहा, म्हातारी गाठोडं सोडते, सगळ्यांना कपडे. का हो तुमच्याकरता काय आणलं नाही का? म्हातारा म्हणतो, खरं सांगू का, माझ्या मापाची कापडच नव्हती. सांगत असताना अश्रूचे दोन थेंब टपकन त्या कपड्यावर पडले आणि म्हातारी म्हणते, अहो सगळ्याची दिवाळी सजवत असताना म्हातारा मात्र फाटक्या कपड्याचा राहिला. दिवाळीच्या दिवशी सुद्धा फाटक्या कपड्याचा राहतो, त्याचं नाव बाप आहे. बाप कष्टाचा कावाडी उसमळ्यात तोडतोया, माझा कंठ दाटतोया, गोष्ट बापाची सांगताना बाप कष्टाचा कावाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाखतो या, खमीस खवाटी फाटलेल सुईदोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगळ जोडलेल. आली जत्रा गावाची बाप जत्रत जायाचा, उधार पाधार कापड पोरांना नाहीचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा, बाप सदा मनात झुरायचा. लग्न लेकीच करीन ढांगा ठोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. म्हणून जोपर्यंत आपला बाप जिवंत असतो तोपर्यंत सेवा करा, टाकून बोलत जाऊ नका. म्हणून ही सेवा ज्यांच्या प्रित्यर्थ घेतली ते प्रकाश पाटील आणि सेवेचं ज्यांनी भार उचलला ते विकास भाऊ पाटील आणि आपले ग्रामस्थ छत्रपती शिवराजांचं या ठिकाणी प्रेम करणारे शिवभक्त समस्त.